आणि आता बातमी आहे ती राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांमधल्या Letter बॉम्बची. मुंबईमधल्या साकीनाक्याच्या घटनेवरून राज्यपालांनी कायदा सुव्यवस्थेवर बोट ठेवलं आणि विशेष अधिवेशनाची मागणी केली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना खरमरीत पत्र लिहिलं. तर इकडे राज्यपाल कोश्यारी आणि उद्धव ठाकरे यांच्या पत्रानंतर भाजप आणि शिवसेनेचे नेते आमने सामने आले. पाहूयात त्यावरचा खास रिपोर्ट.
राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांमध्ये पत्रातून शाब्दिक चकमक. कोश्यारींकडून कायदा सुव्यवस्थेवर बोट, विशेष अधिवेशनाची केली मागणी.
घटनेच्या चौकटीत त्यांना ते अधिकार असतील, पण त्यांनी तो नैतिक अधिकार केव्हाच गमावला आहे.
देशभरातील घटनांनी नाचक्की, मोदींकडे अधिवेशनाची मागणी करा, ठाकरेंचं प्रत्युत्तर.
कारण यांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक शक्ती कपूर आहेत. हे संरक्षण कसं?
राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंमध्ये पुन्हा Letter वॉर सुरू झालं. सुरुवात परत एकदा राज्यपालांनीच केली. साकीनाक्यातील बलात्कार प्रकरणावरून राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर बोट ठेवत मुख्यमंत्र्यांकडे दोन दिवसांचं विशेष अधिवेशन बोलावण्याची सूचना केली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी खरमरीत पत्र लिहून जशास तसं उत्तर दिलं. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या काळजीपोटी आपण पाठवलेलं पत्र मिळालं. राज्यातील महिला असुरक्षित आहेत असा आपला एकंदरीतच सूर दिसतो. सरकार विरोधी लोकांची विशेष अधिवेशनाची मागणी सुरू असताना माननीय राज्यपाल महोदयांनी त्याच सुरात सूर मिसळवून तीच मागणी करणं हे संसदीय लोकशाही पद्धतीस मारक आहे. जगात दिल्लीची बदनामी झालीच व बलात्काराची राजधानी अशी नाचक्की झाली. दिल्लीची कायदा सुव्यवस्था हा केंद्राचा विषय आहे हे खास नमूद करण्याची गरज नाही. भाजपची सत्ता असलेल्या बिहारातील अशाच एका घटनेकडे देखील मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. तेथील एका खासदारानं आपल्या पक्षाच्या महिला कार्यकर्तीवर बलात्कार केला. उत्तर प्रदेशातील हाथरस, उनावमधील बलात्कार आणि अत्याचाराच्या घटनांनी अनेकदा देशाला धक्का बसला आहे. गुजरात पोलिसांच्या रिपोर्टनुसारच रोज चौदा महिलांवर बलात्कार, यौन शोषणासारख्या अत्याचारांचा सामना करावा लागतो. हा विषय साकीनाक्यापुरता मर्यादित नसून राष्ट्रव्यापी आहे. त्यामुळे संपूर्ण देशातील पीडित महिला आपल्याकडे मोठ्या आशेनं पाहतायत. म्हणून राष्ट्रातील महिला अत्याचारांना तोंड फोडण्यासाठी संसदेचं चार दिवसांचं विशेष सत्र बोलवावं अशी मागणी माननीय राज्यपाल महोदयांनी पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहांकडे करावी. त्याच सत्रात साकीनाका घटनेवरही चर्चा करता येईल.
हा राष्ट्रव्यापी प्रश्न आहे. मला असं वाटतंय महाराष्ट्राच्या इतिहासातले उद्धव ठाकरे हे सर्वात थिल्लर मुख्यमंत्री आहेत.
मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये रोज महिलांवर अत्याचार होत आहेत. राज्यपाल जे घटनात्मक पदावरचे प्रमुख आहेत त्यांच्याकडे लोकांनी मागण्या केल्या की अधिवेशन बोलवा, चर्चा करू द्या, कारण यांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक शक्ती कपूर आहेत. हे संरक्षण कसं देतील? धनंजय मुंडेंवर आरोप आहेत, संजय राठोडवर आरोप झाले, अजून चार मंत्र्यांविषयी कुजबूज आहे.
राज्यपाल हे राज्याचे पालक आहेत, त्यांनी आपल्या राज्याची बदनामी करू नये. हे जे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत, बरं का, विरोधी पक्षात आमचे सहकारी आहेत, ते ते रोज उठून चिखल फेकतात सरकारवर. राज्यपालांनी त्यांचं थोबाड फोडलं पाहिजे, ते ज्येष्ठ आहेत.
राज्यपाल कोश्यारी आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी याआधीही एकमेकांवर Letter बॉम्ब टाकले. अनलॉक झाल्यानंतरही मंदिर बंदच राहिल्यानं धर्मनिरपेक्ष झालात का अशी बोचरी टीका राज्यपालांनी केली होती. त्यावर हिंदुत्वाच्या प्रमाणपत्राची गरज नाही असा पलटवार मुख्यमंत्र्यांनी केला होता. आता साकीनाक्याच्या प्रकरणावरून राज्यपालांनी कायदा सुव्यवस्थेवर बोट ठेवून निशाणा साधलाय. पण राज्यपालांनी मागणी केल्याप्रमाणे सरकार विशेष अधिवेशन बोलावणार नाही हे उद्धव ठाकरेंच्या पत्रातून स्पष्ट दिसतंय. Bureau report, T V nine Marathi.